नमस्कार, मी शुभम राज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शून्य ते शंभर या एपिसोडमध्ये प्रत्येक वेळी आपण अनेक क्षेत्रातल्या मान्यवरांना, दिग्गजांना, यशस्वी उद्योगपतींना आणि उद्योजकांना आपण इन्व्हाइट करत असतो. तर आज या शून्य ते शंभरच्या आणखी एका एपिसोडसाठी माझ्यासोबत आज आपल्या एस पी नाईनच्या स्टुडिओमध्ये आहेत तृप्ती नाईक मॅडम, ज्या की जवळजवळ बारा वर्ष आपल्या समृद्धी हर्बल्स या फर्म अंतर्गत हर्बल प्रोडक्ट्स बनवतात. तर सर्वप्रथम तृप्ती नाईक मॅडम यांचं मी स्वागत करतो. स्वागत आहे मॅडम तुमचं आपल्या एस पी नाईन मराठीच्या स्टुडिओमध्ये. तर एका गृहिणीचा उद्योजकतेपर्यंतचा प्रवास आज आपण या एपिसोडमधून जाणून घेणार आहोत. तर मला सांगा मॅडम की तुम्ही या हर्बल प्रोडक्ट्स बनवण्याकडं कसं तुम्ही वळलात आणि हे कसं तुम्ही आज तुमचं आजच्या तारखेला तुम्ही हे सगळं प्रोफेशन बनवलंय तुमचं?
ओके. आता मी गेले वीस वर्ष झाले हे शिकलेले होते. फक्त घरामध्ये यूज करण्यासाठी मी वापरत होते हे. स्वतः बनवायचं, स्वतःच यूज करायचं. पण गेले आठ दहा वर्ष काय झालं की सारखं सोशल मीडियावर दिसायला लागले होममेड प्रोडक्ट, हर्बल प्रोडक्ट. मग विचार केला की एवढं सगळे येत आहेत मीडियावर, तर मग आपण एवढं शिकले तर आपण पण थोडा ट्राय करून बघूया.
ओके.
असा विचार करत करत मी आधी थोडे सोप बनवले, रिलेटिव्हजना वापरायला दिले, त्यांच्याकडून रिप्लाय घेतले, कसा वाटतोय, काय वाटतोय.
म्हणजे हे हर्बल साबण बनवण्यापासून तुम्ही सुरुवात केली होती.
हां, सुरुवात केली सुरुवात केली.
ओके,
अ, त्याच्यानंतर थोडे रिलेटिव्हना वापरायला दिले, थोडे फ्रेंड्सना वापरायला दिले. मग त्याचा रिझल्ट छान येतोय, त्यातून आपण इन्कम करू शकतो चांगला. आणि लोकांचं कसं झालं आहे आजकाल, इतकं प्रदूषण वाढलेलं आहे की स्वतःच्या स्किनकडं, हेअरकडं स्वतःला वेळ द्यायला नसतो.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि जर पार्लरमध्ये वगैरे जायचं झालं तर तेवढा वेळ नसतो किंवा अपॉइंटमेंट घेऊन जाणं, हे जाणं, एवढं हेडॅक करत कोणी बसत नाही.
नक्कीच. नाहीच.
आजकाल धावपळीचं युग आहे एकतर, आणि प्रदूषण एवढं वाढलेलं आहे. तर मी विचार केला की आपल्याला जी स्किल आहे आपल्यामध्ये त्याचा लोकांना कसा फायदा करून देता येईल. असं करत करत मी आधी फक्त सोप केले, त्याच्यानंतर face wash, shampoo, hair oil. मग लेडीजचा काय काय प्रॉब्लेम असू शकतो, लेडीज नाही तर इव्हन जेंट्ससुद्धा जे उन्हामध्ये फिरतात, टॅनिंग खूप होतं.
वा,
आजकाल फक्त लेडीजना नाही तर जेंट्सना पण वाटतं की आपण छान दिसावं, अट्रॅक्टिव्ह दिसावं.
नक्कीच. <laughs>
तर अशा ह्यानं मी विचार केला की आपण नक्कीच ह्यातनं काहीतरी डेव्हलप करू शकतो.
आणि ते लोकांना त्याचा उपयोग चांगला होऊ शकतो,
हां, लोकांना जास्तीत जास्त. हां, तर माझा हेतू कसा होता, कमीत कमी वेळेत स्त्रियांना पण जास्तीत जास्त कसं अ, उपयोग करून हां, चांगलं तयार करू शकतो.
चांगलं तयार करता येईल.
किंवा आजकाल कसं झालेलं आहे की स्त्रिया स्वतःकडे लक्ष देत नाहीत. सुरुवातीपासनं जेव्हा लहान असतात तेव्हा आईबाबांकडं आईबाबांसाठी वेळ देणे, लग्न झालं की मिस्टर आले, घरातले सासू सासरे, मोठी लोकं आली, त्याच्यानंतर मुलांकडे लक्ष देणे, त्यानंतर स्वतःकडे लक्ष द्यायला त्यांना वेळच नसतो.
बरोबर. बरोबर.
पण प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक स्त्रीला आपण सुंदर दिसावं हे, ती भले काळी असू दे, सावळी असू दे, पण सुंदर दिसावं. सुंदरता म्हणजे काय फक्त गोरं दिसणं यात नसतं. आपण आहे त्यात कसं डेव्हलप होऊ, आहे त्यात कसं आपण अट्रॅक्ट दिसू, हे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं.
नक्की. नक्की.
आणि प्रत्येकीकडं एवढे पैसे पण नसतात की त्यांनी हेवी कॉस्मेटिक्स घ्यावेत किंवा पार्लरमध्ये सारखं सारखं जाऊ शकतील, असं प्रत्येकाला काही जमत नाही.
मग या सगळ्यासाठी म्हणजे तुम्ही साबण आणि तुम्ही फेसवॉश बद्दल मला सांगितलं, मग अजून काय तुम्ही यामध्ये तयार केलेलं आहे?
हो. आता ह्यामध्ये आपलं फाउंडेशन्स आहेत, अ, त्याच्यानंतर क्रीम्स आहेत वेगवेगळी, लिपस्टिक पण आपले हर्बल आहेत.
ओके.
म्हणजे त्या हर्बल लिपस्टिकसुद्धा आहेत.
म्हणजे हर्बल लिपस्टिक सुद्धा आहे आपल्याकडे.
आपण जेव्हा बाजारातून विकत घेतो त्यात थोड्याफार प्रमाणात चरबी असती. तर मी बनवलेले आहेत ते पूर्ण हर्बल आणि व्हेज लिपस्टिक आहेत.
ओके, बर.
व्हेज म्हणू शकतो आपण प्युअर, कारण त्यामध्ये फक्त गाईचं तूप, शिया बटर आणि लवंग तेल एवढा आणि खाण्याचा कलर आहे. म्हणजे छोट्या बाळाने सुद्धा खाल्ला तरी काही प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे मोस्ट ऑफ हे, हा, म्हणजे खाण्याचेच, म्हणजे खाण्याचे पदार्थ आपण यामध्ये वापरलेत.
हां, हां, हां. आणि मॉइश्चरायझिंगसाठी वगैरे पण त्याचा उपयोग होतो थंडीमध्ये.
तर मॉइश्चरायझिंग वरून लक्षात आलं की आता सध्या थंडीचा सीझन सुरू आहे, तर थंडीसाठी काय आहे का आपल्याकडे?
हां. आता थंडीसाठी कसं मी मॉइश्चरायझर पण बनवलेलं आहे, क्रीम्स आहेत आणि स्पेशली मी हे गोट मिल्क सोप बनवले. त्यामध्ये बदाम तेल आणि गाईचं तूप ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे वेगळ्या मॉइश्चरायझरची गरज नाही.
मग थंडीमध्ये खरं तर ओठ फाटतात जास्तीत जास्त, पायाला भेगा पडतात टाचांना.
हां, त्याच्यासाठी त्याच्यासाठी लिप बाम आहे, ॲलोवेरा जेल आहे. ॲलोवेरा जेल तुम्ही रात्री लावून झोपला तर पायांना भेगा, जळजळ हे काहीच होत नाही. असं म्हणजे जे प्रोडक्ट आहेत ते म्हणजे काहीच त्यातून हार्मफुल नाही आहे आपलं. पूर्ण ऑर्गॅनिक आणि कोणीही लहान बाळापासून ते आजी आजोबांपर्यंत कोणीही आपले प्रोडक्ट वापरू शकतात.
हं. मग सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं जे आपला जी वेळ असते त्याच्यामध्ये अजून कुठले प्रोडक्ट आहेत की जे मदत करू शकतात?
हां.
मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही की आपल्याला टॅनिंग होतं सूर्यापासून, प्रदूषण, त्याच्यामुळे स्किन डल पडते.
हो. हो, हो. आता फक्त आपला चारकोल सोप आहे. म्हणजे त्या
मॅडम चारकोल म्हणजे तुम्ही जरा सांगाल का आपल्या दर्शकांना?
चारकोल म्हणजे ॲक्टिवेट चारकोल म्हणून येतं, अ, कोळशाची पावडर.
ओके.
थोडक्यात सांगायचं तर ती कोळशाची पावडरच असती, त्याच्यामुळं आपलं टॅनिंग पूर्ण निघतं. आणि जे काही म्हणजे आता कपाळ काळं पडणं, पिगमेंटेशन, आजकाल लेडीजना पस्तीशी नंतर पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम प्रचंड वाढलेला आहे. तर ते आपलं चारकोल सोप आहे, स्किन व्हाईटनिंग सोप आहे, जेणेकरून महागडे क्रीम वगैरे न घेता भले थोडा वेळ लागेल पण तो जाताना परमनंट जातं.
हं. म्हणजे लोकांना आज तर खूप लवकर रिझल्ट पाहिजे असतात आणि त्या लवकर रिझल्ट पाहिजेत म्हणून बाजारातून खूप कॉस्मॅटिक्स घेतात.
हां.
विशेषतः मी कॉस्मॅटिक्स का म्हणतोय या गोष्टींना त्या गोष्टींना कारण त्यामध्ये खूप केमिकल असतात असं मी ऐकलंय.
ब हो हो.
त्यामुळं आपल्याला हर्बल प्रोडक्ट्समधून नक्कीच त्याच्या होणाऱ्या दुष्परिणा दुष्परि त्याच्यापासून होणाऱ्या दुष्परिणामांपासून आपल्याला बचाव होऊ शकतो नक्कीच.
अ, फायदा होणार. हो हो हो. आता आपल्याकडे जे आहेत ते टोटल ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. त्यामध्ये तुम्हाला भले थोडा वेळ लागेल पण परमनंट रिझल्ट येणार त्याचा. कसं आहे ह्यामध्ये की चारकोल सोप म्हणा, स्किन व्हाईटनिंग म्हणा, गोट मिल्क म्हणा, तुम्ही बाहेरून आता केमिकलयुक्त प्रोडक्ट घेता, सगळ्याच लेडीज वापरतात, लॅक्मे असू देत, ॲमवे असू दे, कोणतेही प्रोडक्ट घेतले त्याचा रिझल्ट लगेच येतो तुम्हाला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण ज्यावेळी आपण कंटाळा करून वापरायचं बंद करू त्यावेळी त्याचबरोबर त्याचे साईड इफेक्ट पण व्हायला लागतात. तर आपले प्रोडक्ट असे आहेत की तुम्ही वापरताय तोपर्यंत फायदाच होणार, पण वापरायचे बंद केले म्हणून काही दुष्परिणाम नाही होणार.
हं.
किंवा आता हे वापरायचं बंद केलंय, साईड इफेक्ट झाला, परत ते डबल उठलं, असा परिणाम नाही होणार.
म्हणजे हे थोडक्यात आपल्या स्किनला पोषण देतात आपल्याला.
हां, पोषण देणारेच आहेत.
तर मॅडम मला सांगा की सगळ्यात जास्त कोणता असा त्वचा आणि त्वचेच्या रिलेटेड प्रॉब्लेम किंवा केसांच्या साठीचे सुद्धा प्रोडक्ट आपल्याकडे आहेत मी बघितल्याप्रमाणे, तर कुठला जास्त प्रॉब्लेम आज सध्या लोकांना जाणवतोय?
हो हो. आता मी एवढे प्रोडक्ट बनवते, पण सगळ्यात जास्त लेडीज आल्यात त्या माझ्याकडे एकतर पिगमेंटेशन आणि दुसरी गोष्ट पिंपल्स आणि पिंपल्सचे डाग आणि हेअरफॉल, डॅन्ड्रफ, हे चार प्रॉब्लेम प्रत्येकालाच आहेत.
हं. म्हणजे केसांचे आजार सुद्धा, केसांबद्दलच्या ज्या समस्या आहेत त्या खूप वाढताना आपल्याला आजकाल दिसत आहेत.
मग ते केसां हो हो हो. हेअरफॉल होतोय किंवा डॅन्ड्रफ खूप होतोय आणि बऱ्याच वेळा कसं होतं, डॅन्ड्रफ चेहऱ्यावर पडून पिंपल्स वाढतात, म्हणजे निगा न राखल्यामुळं वगैरे चेहरा पण खराब होतो.
बरोबर. राखल्यामुळं. बरोबर.
तर अशासाठी dandruff hair oil, dandruff shampoo, त्याचप्रमाणे all in one shampoo, all in one oil हे प्रोडक्ट माझे सगळ्यात जास्त चालणार आहेत आणि पिगमेंटेशन आणि पिंपल सोप.
मग हे सगळे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी सुद्धा काहीतरी काळजी नक्कीच आपल्याला घ्यायला लागणार असेल, त्याबद्दल सुद्धा तुम्ही
हो हो. आता कसं, आता थंडी सुरू झाली आहे, तर आपण म्हणजे बऱ्याच वेळी घरात आपण ऑइल लावणे किंवा क्रीम लावणे, मॉइश्चरायझर लावून बाहेर पडणे किंवा कोल्ड क्रीम लावून बाहेर पडणे.
हं.
तर एकेकांना एवढा वेळसुद्धा नसतो.
ओके.
लेडीजना तर नसतोच नसतो. घरातलं आवरायचं, ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांचं तर घरातलं बघा, मुलांचं बघा आणि मग कामावर पळा.
बरोबर.
त्यांना स्वयंपाक ऑफिसला हां, तर त्याच्यासाठी मी बरेच म्हणजे खूप विचार करून लेडीजना जास्तीत जास्त लवकर कसं म्हणजे छान दिसता येईल किंवा कमी वेळेत आपण कसं सुंदर प्रेझेंट करू, अशासाठी मी एच डी मेकअप पावडर म्हणून बनवलेली आहे.
मग ते ऑफिसला जाताना सुद्धा त्यांना चांगलं छान तयार होऊन जायचं असतं. बरोबर. बरं.
आणि आपले जे सोप आहेत त्यामध्ये मी मॉइश्चरायझिंग लागणार नाही अशाप्रमाणे काळजी घेतलेली आहे.
मग हे सोप आणखी कुठल्या प्रकारचे असतात तुमच्याकडं?
म्हणजे आता स्किन व्हाईटनिंग आहे, पपया आहे, त्याच्यानंतर सॅफ्रॉन आहे, असे वेगवेगळे रेड वाईन आहे.
विशेषतः स्किन व्हाईटनिंग सोप जे आहे मॅडम, ते कशा पद्धतीनं काम करते? कारण स्किन व्हाईटनिंगच्या प्रोडक्टबद्दल सध्या जास्तच मार्केटमध्ये मागणी दिसताना आपल्याला लक्षात येते.
हो हो हो. आता स्किन व्हाईटनिंगमध्ये कसं आहे, राईस पोटॅटो म्हणजे राईस पावडर आणि पोटॅटो पावडर ही वापरून म्हणजे बाकीचे केमिकल न वापरता जे आपल्या घरगुती यूजमधनं आपण जे जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो असा मी प्रोडक्ट बनवलेला आहे तो. तर राईस पोटॅटो स्किन व्हाईटनिंगमध्ये मग त्यामध्ये बदाम तेल, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी असा वेगवेगळा वापर करून ते सोप बनवलेलं आहे, जेणेकरून जी स्किनला आपल्याला प्रोटीनची गरज आहे तर त्याचा त्यातमध्ये वापर करून जास्तीत जास्त इफेक्ट कसा येईल हा बघितलेला आहे.
हम्म. बरोबर. खरं तर वीस वर्षांचा अनुभव आणि एवढं सगळे प्रोडक्ट बनवणे, ते पण वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सवरती, वेगवेगळ्या सीझनसाठी म्हणल्यावरती खूप अभ्यास तर नक्कीच करायला लागला असेल.
हो.
मॅडम, तुम्ही कुठनं शिकला हे सगळं?
अ, मी मुंबईला शिकले हे सगळं आणि अजूनही शिकतच आहे.
ओके.
म्हणजे माझा पार्लर बेस असल्यामुळं ना कुठल्या स्किनला कुठलं प्रोडक्ट दे हो हो.
बरोबर. तर मग तुम्ही पार्लर पण करता? ओके.
तर कुठल्या स्किनला कुठले प्रोडक्ट आपण देऊ शकू किंवा आता एखाद्याचा प्रॉब्लेम एकदमच वेगळा असतो, म्हणजे पिंपल्स पण असतात, टॅनिंग पण असतं, तर ऑइली पण असते, एकेकांची ड्राय स्किन असते पण पिगमेंटेशन असतं.
त्वचा ऑइली पण असते.
तर त्याचा अभ्यास करून म्हणजे अजून मी एवढं जरी करत असले तरी अजूनही मी शिकतच आहे.
बरोबर.
म्हणजे कस्टमरच मला शिकवतात की हो हो हो, खरंच आहे.
बरोबर. म्हणजे शिकण्याला वय नसते असं म्हणतात, खरोखर ते खरंच आहे.
कारण कसं कस्टमरच मला शिकवतात की ह्या कस्टमरला हे दिलं तर त्या कस्टमरला दुसरं दिलं, असं करत करत मी प्रोडक्ट माझे वाढवत गेले.
मग ते स्किन व्हाईटनिंगचं जे आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी वेळ किती लागतोय? कारण आपल्या दर्शकांना सुद्धा ती उत्सुकता असणार आहे.
आता स्किन व्हाईटनिंग सोप जर तुम्ही कंटिन्यू यूज केला तर पाचव्या ते सहाव्या दिवशी तुम्हाला इफेक्ट दिसायला लागतो की आपलं टॅनिंग कमी व्हायला लागले, स्किन ग्लो व्हायला लागली, शाईन आलं एक प्रकारचं, किंवा तुकतुकीतपणा जो आपण म्हणतो तर ते चेहऱ्यावर आपल्या दिसायला लागतं. आणि कंटिन्यू तुम्ही तीन महिने जर वापरलं तर परत टॅनिंग वगैरे जास्त येत नाही.
हम्म. म्हणजे हर्बल प्रोडक्ट कोणतेही तीन महिने आपण वापरून चांगले रिझल्ट येऊ शकतात.
तीन महिने यूज केले तर त्याचा इफेक्ट जास्त येऊ शकतात.
तर मला मॅडम सांगा की हे सगळे जे हर्बल प्रोडक्ट्स आहेत ते कशा पद्धतीनं सगळ्या कस्टमर्सना आणि लोकांना, लेडीजना सगळ्या लेडीजना कशा प्रकारे फायदेशीर ठरायला लागलेत?
आता कसं आहे, अ, प्रत्येक लेडीज आपल्यासाठी कॉन्शियस झालेली आहे स्वतःसाठी.
बरोबर.
म्हणजे प्रत जसं मी म्हणलं तसं प्रत्येकीला सुंदर दिसावं वाटतंय. मग आधी पहिल्यांदा त्या माझ्याकडून एक एक वस्तू घेऊन गेल्या, ते प्रोडक्ट त्यांनी वापरून बघितलं, त्यांना छान रिझल्ट आले.
हं.
अ, आता काही काही जणींचं कसं झालंय, खूप डार्क लिपस्टिक लावून आणि हे लावून ओठ काळे पडलेले होते.
बरोबर.
तर मी बीटरूट, चॉकलेट, रोज आणि बटरस्कॉच असे वेगवेगळे लिप बाम तयार केलेत.
म्हणजे बीटरूट आणि गुलाब आणि चॉकलेट पासून लिप बाम बनवलंय.
गाईचं तूप लिप बाम तयार केलेले आहेत.
ओके.
तर त्या लिप बामपासून म्हणजे त्यामध्ये पण शिया बटर, अ, गाईचं तूप, लवंग तेल हेच वापरलेलं आहे. जेणेकरून आता कसं लेडीजने खूप हेवी केमिकल असलेल्या लिपस्टिक वापरून ओठ काळे पडलेत, त्यामुळे त्यांना कंटिन्यू लिपस्टिक लावावीच लागती, नाहीतर ओठ काळे दिसतात, म्हणजे विद्रूप काहीतरी दिसतं. तर त्यांनी एक दोघी तिघी कॉलेज स्टुडंट आहेत ज्यांनी लिप बाम वापरला आणि त्यांचा ओठाचा काळेपणा कमी आला.
अच्छा. ओके.
तर ते आता कंटिन्यू लिप बाम वापरतात, लिपस्टिक त्यांनी सोडून दिली.
म्हणजे ह्या गोष्टींना आपण प्रिव्हेंट करता करता ही आपली लाईफस्टाईल बनते असं म्हणायला काही हरकत नाही.
लाईफस्टाईल बनते.
आणि आपण हे प्रोडक्ट हर्बल असल्यामुळे रोज वापरले, कंटिन्यू वापरले तरी त्याचा आपल्याला फायदाच फायदा आहे.
हो हो. हार्मफुल काही नाही. हो हो. आणि जिथं आई लिपस्टिक वापरती तिथं आपोआपच छोट्या मुली सुद्धा लिपस्टिकचा हट्ट करतात, का तर आई सुंदर दिसती, आपण पण कॉपीराईट म्हणतो ना आपण की मोठ्या.
बरोबर. बरोबर. कारण मुली ह्या मतलब म्हणजे आई ही मुलगीची रोल मॉडेल असते असं खरं तर खूप ठिकाणी बघायला मिळालंय.
हो हो. आता जिथं आई मेकअप करती तिथं आपोआपच येतं की मुली पण हट्ट करतात, मुली पण तसं वागायला बघतात.
बरोबर.
तर आपले प्रोडक्ट असे आहेत की छोट्या बाळांनी जरी आपले लिपस्टिक किंवा लिप बाम वापरलं तर त्यात हार्मफुल काही नाही आहे, किंवा ते बिनधास्त पालकसुद्धा ते आपल्या मुलांना देऊ शकतात वापरायला.
लहान मुलं खरं तर त्यांना काहीतरी एखादी गोष्ट घेतली की ते डायरेक्ट तोंडात घालायची सवय असते.
तोंडात घालतात. हो हो हो. आता ह्या लिपस्टिकमध्ये, लिप बाममध्ये जो कलर आहे तो पण आपला खाण्याचा आहे, त्यामुळे पोटात जरी गेलं तरी त्यांना साईड इफेक्ट काहीच होणार नाही.
हे पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे शून्यापासून शंभर पर्यंत जितक्या यामध्ये सगळ्या गोष्टी वापरल्या गेल्या त्या सगळ्या हर्बल आहेत.
हो. आता माझ्या बाबतीत घडलेला एक किस्सा सांगते मी छोटासा. अ, मला एका कस्टमरचा फोन आला की ताई माझ्या बाळानं शॅम्पू पिला. मग म- मी पण थोडीशी पॅनिक झाले. पिला म्हणल्यावर आता हाच जर बाहेरचा केमिकलयुक्त शॅम्पू असता तर नक्की त्याला डिसेंट्री वगैरे लागली असती, ॲडमिट करावं लागलं असतं.
लागली असते. बरोबर.
पण आपला शॅम्पू पॅराफिन फ्री आहे, अमोनिया फ्री आहेत आपले कलर वगैरे सुद्धा.
बरोबर. केसांच्या प्रोडक्टमध्ये अमोनिया, खास करून कलर्समध्ये, मेहंदीमध्ये आणि पॅराफिन नावाचं केमिकल खूप ते खराब केमिकल आहे, त्यांना खूप केसांचा केसांचे खूप प्रॉब्लेम त्यापासून आपल्याला केसांना आपल्या होतात. तर ते खूप मी ऐकलंय की पॅराबेन फ्री आणि हे अमोनिया फ्री.
हो. अमोनिया फ्री. आपला हेअर कलर पण अमोनिया फ्री आहे आणि शॅम्पू हो, हेअर कलर पण आहेत आपले.
अच्छा, म्हणजे कलर पण आहे. ओके.
तर जो शॅम्पू आहे त्या बाळानं पिलेला होता. तिचा फोन आला, "ताई असं-असं झालंय, मी काय करू?" अ, मला पण थोडंसं टेन्शन आलं, पण मी घाबरू नका म्हणलं, आपलं पूर्ण ऑर्गॅनिक आहे, तुमच्या बाळाला काही होणार नाही. शिकाकाई, रिठा हेच आहे. झालं तर काय होईल, एखाद्या वेळा पोट साफ होईल, पण हार्मफुल काही होणार नाही.
हं.
तर अ, तिनं तसंच वाट बघितली, त्या बाळाला काहीही झालेलं नाही.
झालेलं नाहीये.
तरी ती दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टर म्हणले ह्यामध्ये काही केमिकल नाही आहे. त्यावेळी मी सिद्ध केलं की खरोखर आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. म्हणजे त्या बाळाला सुद्धा आठ ते नऊ महिन्याचं फक्त ते बाळ होतं, त्यानं चुकून शॅम्पू पिला होता आपला.
शंभर टक्के सिद्ध करून दाखवलं.
पण त्याला सुद्धा काही साईड इफेक्ट झालेला नाही.
ओके.
आता ते बाळ अडीच वर्षाचं आहे.
नाही, खूप चांगली गोष्ट आहे की या सगळ्या प्रोडक्टमध्ये एकही केमिकल आणि कुठलीच बाहेरची गोष्ट अशी वापरलेली नाही, ज्या आपण गोष्टी रोज खातो किंवा आयुर्वेदिक काही औषधं असतात.
हां.
औषधं म्हणण्याखेरीज असं म्हणेन की आयुर आयुर्वेदिक जडीबुटी असतात की त्याचाच यामध्ये तूप, विशेषतः दूध, तूप ह्या सगळ्यांचा वापर या सगळ्या प्रो प्रोडक्टमध्ये केलेला आहे. तर मला मॅडम एक प्रश्नाबद्दल उत्सुकता आहे. तर मॅडम, आपल्या दर्शकांना एका प्रश्नाबद्दल एक उत्सुकता लागलीच असेल की तृप्ती नाईक यांच्या मते सुंदरतेची व्याख्या काय, म्हणजे सुंदरता म्हणजे काय
ॲक्चुअली काय आहे, सुंदरता म्हणजे फक्त गोरं दिसणं, गोरं असणं किंवा छान राहणं म्हणजे सुंदरता नाही.
असं लोकांना वाटतंय फक्त.
तर हो, हो.
हा,
फक्त म्हणजे असं आता मी खूप छान मेकअप केलाय किंवा मी छान साडी नेसली आहे म्हणजे ती सुंदर दिसती असं नाही. तर त्यांनी आजकाल म्हणजे पूर्वी असं म्हणायचो की आपण पंचेचाळीशी नंतर लेडीजनी स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण आत्ता एवढ्या प्रदूषणामध्ये आणि आपण या धावपळीच्या जगात जसं राहतोय, तर तिशी नंतरच गरज आहे की त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यावं.
बरोबर.
तर म्हणजे एक आई वडिलांसाठी वेळ घालवला, सासू सासऱ्यांसाठी घालवला, नवऱ्यासाठी घालवला, मुलांसाठी घालवला, तर त्या स्त्रीला ना मी टाईम असा नसतोच.
हम्म. बरोबर.
म्हणजे स्वतःसाठी लक्ष देणे हा प्रकारच नसतो. तर माझं फक्त एवढंच सांगणं आहे की एवढ्या धावपळीच्या जगात सुद्धा एक दहा मिनिटं तुम्ही स्वतःसाठी काढा.
बरोबर.
दहा मिनिटामध्ये तुम्ही बरंच काही करू शकता. म्हणजे आता
ह्या प्रोडक्ट्समधून आणि मेकअप रिलेटेड दहा मिनिटामध्ये आपण करू शकतो.
हां, हां. दहा मिनिटामध्ये तुम्ही करू शकता. आता साबण तर आपण वापरतोच, तेल आपण वापरतोच.
बरोबर.
तर हे जे आहे त्यांना तुम्हाला अपाय काही न होता उपायच होणार आहेत.
तर म्हणजे आता समजा एखाद्या लेडीजला, आता गमतीचा विषय आहे, पण कुठं जायचंय पार्टीला आणि मिस्टरनी सांगितलं की दहा मिनिटात तयार होऊन ये, तर तो लेडीज पुढं भला मोठा प्रश्न पडतो.
हं. बरोबर. <laughs> बरोबर.
तर त्यासाठी कसं आहे, आता आपली लिपस्टिक तर आहेतच, फाउंडेशन आहे, क्रीम आहेत, पण हे काहीही न वापरता फक्त एच डी मेकअप पावडरनं तुम्ही पाच मिनिटात ती स्त्री खरोखर मेकअप होऊन छान रेडी होऊन येऊ शकते.
ओके. म्हणजे बाकी कुठलेही प्रोडक्ट न वापरता आपण हे दाखवू शकतो का आपल्या दर्शकांना?
न वापरता फक्त एच डी मेकअपनं दाखवू शकतो. नक्की मी इथं प्रूफ करून दाखवू शकते तुम्हाला.
चला मग दाखवूया आपण.
मेकअप पावडरला कसं आहे, बाकी काहीच वापरायची गरज नाही. फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, प्रायमर काहीच लावायची गरज नाही आहे. फक्त आपण स्पंज ओला करून घ्यायचा, चेहरा थोडासा ओला करायचा, एकच चुटकी घ्यायची ह्याच्यावर. झाला मेकअप आपला
मॅडम, असं म्हणा की हा काय वापरलं तुम्ही आता?
H D makeup.
H D makeup kit वापरून हा असा अशा पद्धतीने तुम्ही लगेच तयार होऊ शकता.
हे एच डी मेकअप पावडर वापरून तुम्ही असं दोन मिनिटात तयार होऊ शकता, बाकी काहीच यूज करायची गरज नाही.
तर मला सांगा तृप्ती मॅडम, तुम्ही इतके सगळे प्रोडक्ट बनवलेत आणि ह्या बेसिसवरती तुम्ही आज एक यशस्वी उद्योजिका आहात. तुमचं कोल्हापूरमधल्या राजारामपुरीमध्ये पार्लर आहे, या सगळे प्रोडक्ट मिळा ह्या सगळ्या प्रोडक्टचं शॉप आहे. मग बाकीच्या सगळ्या स्त्रियांसाठी काही ह्याच्यामध्ये तुमच्याकडे, ह्याच्यामधून तुमच्याकडे संधी आहेत का?
आता कसं आहे सर, ह्यामध्ये मी जसं बनवते प्रोडक्ट तसे मी क्लासेस पण घेते. वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये माझे वर्कशॉप होतात, ई डी पी लेक्चर्स होतात. आता निपाणीला देवचंद कॉलेजला परत माझा अठरा जानेवारीला वर्कशॉप आहे, जिथे मुलींना म्हणजे शिकता शिका आणि कमवा अशी कन्सेप्ट आपण देऊ शकतो. किंवा ज्यांना म्हणजे एम बी ए करतायत किंवा घरी बाळ छोटं आहे, कॉलेजमध्ये शिकतायत, बाळ छोटं आहे, घरातून बाहेर पडू शकत नाही, अशा महिलांनी फक्त सोशल मीडियाचा वापर करून किंवा माउथ पब्लिसिटी करून तुम्ही ह्याचं मार्केटिंग करून तुम्ही छान स्वतःचा पॉकेट मनी स्वतः कमवू शकता.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे कुठेही बाहेर न जाता, दारोदारी न फिरता, घरी बसून घर सांभाळून, मुलं सांभाळून किंवा आपला अभ्यास.
बरोबर. बरोबर. एक सोशल मीडिया हे आजच्या आजच्या तारखेला खूप चांगलं माध्यम आहे.
हां, खूप चांगलं माध्यम आहे. तुम्ही त्याचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवा किंवा फेसबुकला ॲड करा किंवा तुमच्या फ्रेंड्स लोकांना पाठवा.
हं.
अशातून तुम्ही म्हणजे ह्यातून चांगलं इन्कम कमवू शकता की सारखे सारखे मिस्टरांकडं, आईवडिलांकडं तुम्हाला पैसे नाही मागायला लागणार.
आणि बरोबर. आणि खरं तर ही सुरुवात स्वतःपासूनच करून प्रोडक्ट वापरून जसा रिझल्ट लोकांना तुम्ही वापरलेलं ते दिसेल तर लोक सुद्धा स्वतः विचारतील की तुम्ही काय करताय याच्यासाठी.
हां. हो हो हो. आता कसं आपले ऑल ओव्हर इंडियामध्ये एकशे पाच रिसेलर माझ्या आहेत.
हां. वा.
परत त्यांचे रिसेलर आहेत, रिसेलर्सचे रिसेलर्स आहेत.
ओके, सब रिसेलर्स आपण त्याला म्हणतो.
तर हां हां सब रिसेलर्स. तर पार्लर असू देत, हॉस्पिटल्स असू देत, डॉक्टरनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला की हे विदाऊट केमिकल आहे. तर स्किन स्पेशालिस्ट डॉक्टरसुद्धा आपले हे प्रोडक्ट सजेस्ट करतायत लोकांना, पेशंटना. तर अशा पद्धतीनं तुमच्या ओळखीतून म्हणा किंवा तुम्ही स्वतः वापरून त्याची तुम्ही माउथ पब्लिसिटी करून किंवा मार्केटिंग करून तुम्ही चांगलं इन्कम कमवू शकता. आणि कधीही तुम्ही मला कॉल करून कुठलीही शंका असेल, काही असेल तरी कॉल करून तुम्ही त्याच्याबद्दल माहिती कधीही विचारू शकता.
आणि तुम्ही याबद्दल क्लासेस आणि ट्रेनिंग सुद्धा घेऊ शकता.
हां, ट्रेनिंग वर्कशॉपसुद्धा माझे चालूच आहेत. आता माझी हे ह्या सगळ्यामधून एवढीच इच्छा आहे की लेडीज असू देत, जेंट्स असू देत, तुम्ही तर म्हणजे इंटरनॅशनल प्रोडक्ट, इम्पोर्टेड प्रोडक्ट किंवा केमिकलयुक्त प्रोडक्ट जे मेडिकलमधून, कॉस्मॅटिक्समधून आणता, तर ते न वापरता तुम्ही स्वतः आधी ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून बघा आणि त्याचा रिझल्ट बघून तुम्ही पण लोकांना सजेस्ट करा की जास्तीत जास्त ऑर्गॅनिक प्रोडक्ट कसे वापरता येतील.
बरोबर.
कारण आजकालच्या प्रदूषणाच्या युगामध्ये आपल्या स्किनची, हेल्थची कंडिशन बघता जेवढं आपण ऑर्गॅनिक वापरू तेवढं आपल्यासाठीच फायदेशीर आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही एकदा स्वतः वापरून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण सजेस्ट करा.
बरोबर. तर आज समृद्धी हर्बल्सच्या तृप्ती नाईक मॅडम आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्यात आणि त्यांनी आपल्या दर्शकांना खूप चांगल्या पद्धतीनं गाईड केलं हर्बल प्रोडक्ट्सबद्दल, मेकअपबद्दल, तयार कसं व्हायचं, मेकअप आणि ब्युटी रिलेटेड गोष्टींसाठी खूपच चांगल्या पद्धतीनं गाईड केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. Thank you madam. तर या होत्या समृद्धी हर्बल्सच्या तृप्ती नाईक मॅडम. पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत अशाच एका शून्य ते शंभरापर्यंतच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.